ठिकाण चुकलं. जिथं जे नाही कायमचं तिथून आपण अपेक्षा करतो, एवढंच चुकलंय. नाहीतर जीवाची सुखाची इच्छा करणं चुकलेलं नाही, कारण मुळात जीव सुख स्वरूपातूनच आलेला आहे आणि त्याला सुखाची गरज आहे, सुखात जगायचंय, सुखातच राहायचंय, कारण जीव हा सुख स्वरूपच आहे. जीवाचं आणि सुखाचा भेद नाही आणि म्हणून जीवाला सुखाची त्या ठिकाणी इच्छा होत राहते सारखी सारखी. आणि ते बी सुख जीवाला असं नाही की आता क्षणामध्ये झालं नंतर दुःख होत राहावात, असं नाही, तर त्या ठिकाणी कायमचं सुख व्हावं अशी इच्छा असते, कायमचं सुख. पण आपल्याला ते कायमचं सुख त्या ठिकाणी होत नाही. याचं कारण आहे, ज्या विषयामध्ये आपण बघतो त्या विषयामध्ये सुख देण्याची कल्पना, सुख देण्याचं सामर्थ्य नाही. मग सुख राहिलं एकीकडं आणि आपण बघतो ते एकीकडं. मिळत नाही का आपल्याला? मिळतंय.
विषयाचे संगती नाश पावेल निशिती.
हे
विषयाचे संगती नाश पावेल निशिती.
विषयाचे संगती नाश पावेल निश्चिती.
विषयाचे संगती नाश
पावेल निश्चिती.
हो बघ पडले इंद्राला,
पडली इंद्राला.
भस्मासुर तो भस्म झाला, भस्मासुर तो भस्म झाला. विषयाचे संगती
नाश पावेल निश्चिती. हे विषयाचे संगती नाश पावेल निश्चिती. विषयाचे संगती नाश पावेल निश्चिती.
हो, कारण जे विषयातलं सुख नाही असं नाही आहे, पण ते नाशिवंत आहे, ते गढूळ आहे, नाशिवंत आहे आणि ते दुःखाला घेऊन आलेलं आहे, दुःख संबंध सहित आहे. माऊली म्हणतात, गंगोदक जरी झाले तरी ते मध्य भांडा आले, ते शहाण्या माणसाने प्यायचं नाही. गंगेचं पाणी आहे, परंतु दारूच्या बाटलीमध्ये आणलं एक जणांनी भरून, घ्या म्हणले तीर्थ, सगळ्याला दिलं. तीर्थ राहील का ते? का बरं? पाणी गंगेचं आहे, बरोबर आहे, परंतु भांड मात्र दारूच आहे.
तसं सुखाची कल्पना चुकीची नाही, पण पात्र चुकीचं आहे. ज्या पात्रातून आपण अपेक्षा करतो ते पात्र चुकीचं आहे. संसारातलं प्रत्येक पात्र हे क्षणिक आहे, दुःखरूप आहे, स्वार्थी आहे, लबाड आहे आणि नाश पावणार आहे. एखादं वस्तू त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त झाली तेव्हा क्षणिक सुख वाटतं आपल्याला, पण नंतर दुसऱ्या क्षणालाच त्या वस्तूपासून दोष दिसायला लागतात किंवा तीच वस्तू आपल्याला दुःख द्यायला कारणीभूत होते आणि ते टिकत नाही. ते सुख काय होत नाही आपलं, टिकत नाही. आणि टिकत नाही म्हणून त्या ठिकाणी ते कसं आहे, नाशिवंत आहे असं म्हटलेलं आहे. नाशिवंत आहे म्हणून म्हटलेलं आहे. तर मग भेटतं कसं काय? अरे बाबा, ते भेटलंय ना, ते त्या वस्तूतून नाही भेटलेलं, ते आपलंच आहे, आपल्या आत्म्याचं आहे ते. पण आपली बुद्धी त्याच्यावरती झाली होती की हिच्यातून मला मिळन, आणि म्हणून आपलं अंतःकरण स्थिर झाल्यानंतर आपलंच सुख त्याच्यातून मिळाल्यासारखा आपल्याला भास होतो आणि आपण त्याच्या मागं पुन्हा पळत राहतो. पण ते सुख त्याचं नाही, ते आपलं आहे. कारण आपला आत्मा सुख स्वरूप आहे, तो आतमध्ये बसलेला आहे. माऊली म्हणतात बाहेर बघू नका तुम्ही, सुख आतमध्ये, तैसा हृदयामध्ये मी असता सर्व सुखाचा की भ्रांताशी कामू विषयावरी.
ज्ञानदेव म्हणे भजात्मदेवा अखंडित सेवा करा त्याचे, अखंडित सेवा करा त्याचे. ज्ञानदेव म्हणे भजात्मदेवा, ज्ञानदेव
म्हणे भजात्मदेवा
अखंडित सेवा करा त्याचे, अखंडित सेवा करा.
जीव सुखाच्या मागं जाईन याच्यात नवल नाही, कारण तो गेलाच पाहिजे, कारण ते त्याचं स्वरूप आहे. स्वरूपाला सोडून जीव राहू शकत नाही. महाराज, पाणी खालीच का धावतं?
कारण त्याचा स्वभाव आहे समुद्राला जाणं, कारण ते आलंय कुठून? समुद्रातून, म्हणून ते समुद्राचा शोध घेतंय. पाऊस पडला, टेकडावर पडला, डोंगरावर पडला, जमिनीवर पडला, लगेच पाणी नदीला लागायला बघत आहे. आणि नदी कुणीकडे धावते?
समुद्राकडे.
वा, नदी समुद्राकडे का धावते देवा?
कारण समुद्रात तिचा शेवटच आहे. समुद्र स्वरूप होऊन
वा वा, समुद्रात हे तिचं स्वरूप आहे, कारण ते पाणी समुद्रातून आलेलं असतं, म्हणून ते आपल्या स्वरूपाकडे धावतं. तसं आपला जीव सुख स्वरूप आहे, आपण परमात्मा स्वरूप आहे, आणि म्हणून आपल्याला पुन्हा त्या सुखाकडे आपण धावत असतो, आपल्याला ते प्राप्त करून घ्यायचं असतं, कारण आपण सुखातूनच आलेला असतो, म्हणून आपल्याला सुखाचीच गरज आहे आणि सुखातच जगायचं असतं. म्हणजे सगळ्या माध्यमातून आपण सुख शोधतो, घराच्या माध्यमातून, गाडीच्या माध्यमातून, पैसा, बँक बॅलन्स, शेती, मुलं बाळ, पाहुणे रावणे. पाहुणे कशाला जोडतो आपण? मारामारी करायला? हे गणेश, पाहुणे कशाला असते? दिवाळी जावाई कशाला असते? एकामेकाचं सुख देणं घेणं हे ते सगळ्या गोष्टी आहे का नाही? नंतर भांडणं होते ती गोष्ट वेगळी आहे. <laughs> मोठा विवाह केला पण काय आता ते लग्न झालं काय कोण झालं ते बोलतच नाही म्हणे. आता इथलं नाही सांगत मी, आमच्याकडचं सांगतो. आणि लय मोठा पाहून विवाह केला, त्याला करण्याकरता लय प्रयत्न केले, याला सांग त्याला सांग, हे ते ते अमकं तमकं, आणि काय ते थोड्या कारणाहून खटका उडाला तर ते काय बोलतच नाही. 36 आकडा झाला म्हणे. हेच येते, हे येते, ते मी जे सांगतो ना ते हेच येते. सुखासाठी कल्पना करतो, क्षणिक सुख मिळालेलं पण असतं. युवाई मोठा जोडा, बरं वाटतं, क्षणिक सुख मिळतं, पण काही दिवसांनी दोघांचं भिनकसन थोड्या कारणावरून दोघं दोघायला बोलत नाही, नाहीतर मग निंदा करते, नाही त्याचं वय, त्याचं तोंड पण बघत नाही त्या युवाईचं मी तर दोघं म्हणत राहतात. म्हणजे किती अवघडच झालं का नाही पुन्हा. सुखासाठी जोडलं पण ते दुःखात रूपांतर होतं. हे प्रत्येक गोष्ट लावून घ्या संसारातली. मुलाला कशा करता सांभाळतो आपण? शेवटला कामाला आले पाहिजे, सांभाळलं पाहिजे त्यांनी, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे <clears throat> म्हातारपणाला. पण ती लहानपणी बेट चांगलं राहतो, आणि एकदा काय शुभमंगल, आणि कशाहून काय खटकत काय माहिती, लगेच ते म्हणता हा आता मला येगळं निघायचं, तुम्ही तुमचं कसं बी राहा, मला नाही राहायचं. आणि नुसतं येगळं निघत नाही बेट, मायबापाला बोलतच नाही पुन्हा.
धन पो धन दारा पुत्र जन,
धनदारा पुत्र
बंधू सोयरे पिशोन.
बंधू सोयरे
पिशोना.
सर्व मिथ्या हे जाणून.
सर्व मिथ्या हे जाणून.
शरणारी घा देवा धनदारा.
पुत्र जन धनदारा पुत्र जन धनदारा पुत्र पुत्र जन.
माऊलीने सांगितलं धनाचं तसंच आहे, दाराचं तसंच आहे, पुत्राचं जसं आहे, सोयऱ्या धायऱ्याचं सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी तसंच आहे. सुखासाठी आपण ती गोष्ट जवळ करतो, पण कालांतराने त्याच्यातून दुःखाला जन्म येतो, दुःखाचा जन्म होतो. सून आली घरामध्ये, नवरी आली, चांगलं वाटतं, बरं वाटतं, बरं ती चंद्रमुखी असते तोपर्यंत बरं वाटतं, कारण ती 6 महिने चंद्रमुखी असते आणि नंतर तिला सगळं घरातलं कळालं की ती सूर्यमुखी होते. सूर्यमुखी म्हणजे सूर्य जरा असा तापतो ना गरम, उन्हाळ्यातला सूर्य. जेव्हा ती नवीन येते तेव्हा ती सासू सगळ्या इथलं नाही सांगत, हा इथलं तसं करूया नका, मला राहायचंय आणखीन. <laughs> सगळ्या गवळी माल्यामध्ये सांगते, मायासारखी मी भाग्यवानी, लय सून चांगली भेटली. मग 6 महिन्यांनी ज्वाला ती सूर्यमुखी होत असते, नुसतं बोलत नाही काही, पण मग ते.